त्यावेळी महात्मा गांधीजींच्या कानावर एक पुनर्जन्माची कथा पडली आणि त्यावर त्यांनी त्याची चौकशी करण्यासाठी पंधरा सदस्यांची एक समिती स्थापन केली आणि या समितीने चक्क ही कथा खरी असल्याचा रिपोर्ट त्यांना दिला. भारताच्या इतिहासात एक प्रसिद्ध घटना आहे, ती म्हणजे शांतादेवीची कहाणी. ही घटना काय आहे ते पाहू. मथुरेत अठरा जानेवारी एकोणीसशे दोन साली लुगडी देवी नावाच्या मुलीचा जन्म झाला. या मुलीचे वयाच्या दहाव्या वर्षी लग्न झाले. मथुरेतील कपडा व्यापारी शेठ केदारनाथ चौबे यांच्याशी तिचे लग्न झाले. लग्नानंतर ती गर्भवती राहिली, परंतु मूल जन्माला आले आणि तिचा मृत्यू झाला. त्यानंतर एकच वर्षात म्हणजे अकरा डिसेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी दिल्लीत एका मुलीचा जन्म झाला. तिचे नाव शांतादेवी. वयाच्या चौथ्या वर्षापर्यंत ती मुलगी ठीक होती. त्यानंतर मात्र काही दिवसांनी तिने माझे गाव मथुरा असून माझे नाव लुगडीदेवी असल्याचा दावा केला. ती मथुरी भाषेत बोलू देखील लागली. ओळखीच्या लोकांची नावे देखील ती सांगू लागली. मथुरेत आपला नवरा असून आपल्याला एक मुलगा असल्याचे देखील तिने सांगितले. तिच्या या विचित्र वागण्यावर कुणाचा विश्वास बसेना, परंतु ती चार वर्षाची मुलगी मात्र तिची स्थानिक भाषा बोलत होती हे सर्वांनाच विचित्र वाटत होते. या दरम्यान त्यांच्या घरी बाबू बेचैन चंद्र नावाचे प्राध्यापक येत होते. त्यांना या मुलीचा सर्व प्रकार समजला. चौकशी केली असता ती मुलगी त्यांच्याजवळ सर्व गोष्टी सांगू लागली व आपल्याला मथुरेला घेऊन जावे असाही हट्ट ती करू लागली. जेव्हा प्राध्यापक चंद्रा तिला घेऊन मथुरेला जायला निघाले तेव्हा तिने आपल्या नवऱ्याचे नाव केदारनाथ चौबे असल्याचे सांगितले. तेव्हा प्राध्यापक असणाऱ्या त्या व्यक्तीने त्या नावाच्या व्यक्तीचा पत्ता मथुरेतून शोधून काढला. चार वर्षाची शांतादेवी ज्या घटना सांगत आहे ते वर्णन करून त्यांनी केदारनाथला मथुरेत एक पत्र पाठवले. तेव्हा केदारनाथ यांनी पत्राला उत्तर देत या सर्व घटना खऱ्या आहेत असे सांगितले. तेव्हा त्यांनी त्यांचा एक भाऊ कांजीवन दिल्लीत राहतो, तुम्ही त्याला हे सर्व सांगावे असे सांगितले. केदारनाथ यांनी सांगितल्याप्रमाणे ते प्राध्यापक चार वर्षाच्या त्या मुलीला घेऊन कांजीवनच्या घरी गेले. जाताना मात्र प्राध्यापक यांनी आपण कोणाच्या घरी जात आहोत हे तिला सांगितले नाही. शांतादेवी या चार वर्षाच्या मुलीने मात्र कांजीवन यांना पाहताच ओळखले. तिने त्यांच्या घरातील सर्व घटना त्यांना सांगितल्या. तेव्हा कांजीवन यांचा कसलाच विश्वास बसला नाही, कारण हे शक्य नव्हते. लुगडी देवीचे निधन झाले होते. ही घटना मात्र वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली होती. पत्रकारांनी ती लगेचच पेपरमध्ये छापली. या घटनेची खबर महात्मा गांधीजींना लागली आणि त्यांनी या घटनेची दखल घेत त्यावर चौकशीचा आदेश दिला.
तर पंधरा जणांची एक समिती तयार करून त्यावर चौकशी करावी असे सांगितले. ठरल्याप्रमाणे ही टीम शांतादेवीला घेऊन मथुरेत पोचली. मथुरेत पोचला असता शांतादेवी आपल्या घरचा पत्ता सांगू लागली. ती घराचे वर्णनही करू लागली. आता वेळ होती केदारनाथ यांना भेटण्याची. त्यावेळी चौकशी समितीने केदारनाथ यांना वेगळ्या नावाने शांतादेवीसमोर उभे केले. पण केदारनाथला पाहताच तिने लगेचच त्यांना ओळखले. घरातील इतर नातेवाईकांनाही तिने ओळखले. त्यांच्यासोबत घडलेला प्रसंगही तिने त्यांना सांगितला. तिच्या पश्चात केदारनाथ चौबे यांनी दुसरे लग्न केले होते. तिने मरताना नवऱ्याकडून वचन घेतले होते की दुसरे लग्न करणार नाही. शांतादेवींनी आपल्या नवऱ्याला या वचनाची आठवण करून दिली. शेवटी कुठलाच संशय घेण्यासारखा नसल्याने या कमिटीने देखील शांतादेवी हीच लुगडी देवी असल्याचं मान्य केलं व पुनर्जन्मावर शिक्कामोर्तब केला.